मजा आली का नाही? एक श्वास झालाच पाहिजे.
आवाला दे.
बाई चप्पल उपास झाले काय?
उपास नाही, शिवजयंती आहे, महाराजांच्या चौकात आहे आता आपण.
आणि हे बघा, एक लक्षात ठेवा, ज्यांच्या मुलं आपण इथं आहो ना त्यांचे एक तरी दिवस काढायला पाहिजे. तर उद्या आमची महाराजांची मोठी मिरवणूक आहे, सगळ्या आवर्जून या. मला माहिती आहे ब्लॉग जरा लेट येईल हो, पण तरी पण सांगून ठेवतो तुम्हाला. तारीख काय? 17 मार्च ना? 17 मार्च भिवंडीचा जल्लोष असतो या दिवशी.
हो 17.
चला ओके.
गुड मॉर्निंग गाईज, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नक्कीच तुम्ही आज संडे तरी पण जॉबला आलो मी. आता कमवायचं आहे भाई. तुम्हाला वाटलं असेल मी मोकाट, पण भाई मी हाव मोकाट, पण कामाधंदा करतो. तरी पण तसाच लगीन झालं बायका पोरांच्या पोटा भरायला पाहिजे ना, म्हणून कामावर येतो मी. तर नक्कीच कंटिन्यू ब्लॉगमध्ये. इथून आपल्याला जायचा व्हिडिओ शूट करायला. व्हिडिओ शूट करून झाला मग नंतर जायचं आहे, आपला कॉल आहे लग्न साखरपुड्याचा. तर कंटिन्यू ब्लॉगमध्ये नक्कीच आजच्या ब्लॉगमध्ये खूप मजा येईल. चला भेटू आपण पुढे.
लगेच असा गुडघा पुढ्या जाई हो.
तुझं कॅमेरामॅन कटाले आले पोच सांगून सांगून.
हा बस घे. असं पकड ना, पकड ना, असा काका लाव ना असं.
कसं वाटतं तुला, कटाले का तू?
अरे मी कवा आल्यावर नाही यावी नुसता टाइमपास. मेकअप बी नव्हती झाली, आता मेकअप झाले. 3 वाजले, मेकअप होता होता. पार्लरवाली पण आमची घरचीच होती. पाय पण घ्यायचा आहे. हा
लग्नानंतर पहिल्यांदा फोटो काढला असेल ना?
एक मिनिट हा घे. थांब.
फोटोवाला कटायला गेला का?
स्माईल ना, स्माईल मी स्माईल आता मी
डेकोरेशन भारी आहे पण भाई. सायकलपर्यंत येत असेल. तुमच्यातला रजा घेतो.
धन्यवाद आल्याबद्दल, thank you मला बोलवल्याबद्दल. तू दिसत नाही रे.
तर भेटू नंतर. गावची पोरा बघा कशी.
ते थंडा बघ, अजून तसंच बाकी आहे.
तर यो मिनी दिलता तरी पण 12 का 12:30 1 वाजता घेऊन त्याने बघा ना अर्धाच पिले अजून.
थंडा प्यायची नाही एवढं गरमी आगलीच बघत बसलो.
पोरीच्या बोलायला बसले का एकटाच? अरे रील बघत बसले, एकटाच झोपले काय?
अरे हॉटेल जेवायला गेलं ते मगाशी, अजून येताना एक तास होऊन गेला जेवायला गेलं. थंडा बी ना.
तर गाडीची वाट लागलेली आहे काही. तर काहीच गाडीमधले धूर निघला आता. कसला पाणी आहे?
हिरवा पाणी, हिरवा पाणी.
ज्यूस आहे, ज्यूस पिते का? हा यो बरोबर बोलला बघ, आता होळीचा कलर निघला पाहिजे.
बरोबर आहे, यो जाम पुढे जाईल, याला दाखव.
इटली घाला कुठे जातो यो? तर गाईच मला तर वाटतं आता होळीचा कुठला होळीचा पाणी निघला का?
चला जाऊ, चला आपण. बेकार काम असतं या होळीचा.
कसला पाणी निघला
असं लक्की बोलतो, यो जाम लांबपर्यंत जाईल बाई शिकायला.
यो ना? अरे
यो जरा आला हे लाईनिंग त्याच्या मुलं नाही तर जाम पुढे गेला असता.
पुढं म्हणजे आता बीएमसी काम आलाय, माझ्या वेळेला इटली घालतं तर काय पाहिजे अजून बोल.
टॉपचा माणूस आहे.
आगाला ताणायला जातो.
बोलताना सुरुवातीला जीभ अडखळते.
या 100% टाकीन मी.
रुको जरा, सबर करो.
शपथ ही बँड मध्ये काय आलं? अरे इंजिनियर मेकॅनिकल आता वेड्या.
भाई आपलं तर इंजिनियर इंजिनियर बोला तुम्ही.
नाही म्हणजे रेडी जायचं.
पाय फुटला असेल.
आई शपथ कुठल्या वाटलं नाही दादा? ये मला तर वाटतं ना चुकून बँड मध्ये आल्या. माझ्या ना एकदा चैन पडलेला वा.
नित्याचा काय प्रॉब्लेम तर बघ ना, आपण मेकॅनिक बनून बँड
आता बोल ना तू पण, अब भी ठीक करके देता हो. कोणचा काय ना कोणचा काय नाही. आता धाब्यात आले, धाबा भारी बोलले तिथे.
बघ, खाऊन मजा करायची बस, दुसरा काय नाही. इसमें कमेंट नहीं कर सकते आप, कुछ भी कमेंट नहीं करो.
भाईच्या जमवत आहे बघा काय व्हिडिओच्या थ्रू भेटते.
तर काही तर नक्कीच बघा, या वर्षी जमून ठेवायचं आहे, पुढच्या वर्षी लगीन करायचं आहे. कोण पोर आहे का?
भाऊ लगेच.
ए पुढच्या वर्षी करायचं आहे.
ए काय जमून ठेवताय ना, लगेच करत आहे.
नाही, अजिबात नाही.
3 वर्षां 18 18च्या 2 बस ना. सॉरी रे, 16 16.
ये क्या कहना क्या चाहता है, कुछ समझ
18 18 काय 2.
जवळ आले, जवळ आले.
ए बकरा आहे ना भाई,
तारीख जवळ आले.
मजा आहे ना.
मेंढ्याचा काय सीन? जो पण लग्न कार्य असतं, काय असतं, त्यात मेन मुद्दा म्हणजे एक मेमरी आहे, फोटोशूट असतो. फोटोशूट, हे फोटोशूट वाला यांच्यामुळे आम्हाला लय टाइम होतो पण.
यांच्यामुळे यांच्यामुळे वाट लागली भाई. आहे आहे.
यो एक आहे, यो एक त्याला फोटोवाला आहे.
यो पण आहे का?
यांच्यामुळे लय टाइमपास होता आमचा.
यांच्यामुळे दीड दीड दोन दोन वाजता ना आम्हाला. पार्लर वाला आजच्या घरी जातात लवकर.
फोटोवाल्याला दोष नको देऊ, फोटोवाल्याला.
अरे यो यो पण फोटोवाला आहे ना रे. यांच्यामुळे तर अख्खी वाटायला लागले.
आशिक भाऊ आलेला आहे.
Handsome boy, chocolate boy Yadnesh.
Chocolate boy Yadnesh. Ashiq.
आमचा नित्या.
बघा कसं हे दोघंच आलेलं आहे, गपचूप गपचूप खात होता.
मुग्धा नाही नित्या देतो नाही तर आमची शूटिंग करायला आलाय का?
रोज बोबाला नाही ना.
नाही, तिथं चटपटी बनवायला लावले नाही.
बघू ना.
नित्याला नाही तो ब्लॉक करतो का आमचा?
आपला कॉल आले लवकर घपले, तर आपण आता जाऊ छत्रपती शिवाजी महाराज चौकात भिवंडीमध्ये. तर नक्कीच काय तो जल्लोष असेल ना, तिथं क्राऊड असेल ना, तो नक्कीच बघू आपण. खूप मजा येईल तुम्हाला पण. कंटिन्यू ब्लॉग बघत राहा, अजून काहीतरी नवीन बघायला भेटेल या ब्लॉगमध्ये, तर नक्कीच कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. बादशाह 15 गाड्या न्यायच्या लागेल. ललित घे ना.
ललित ललित ये ना, यावर प्रेमान सांगतो घे ना. अंकल अंकल लो ना 10 काय
नको फुगा घेऊन करू काय?
ये क्या है? अंकल लो ना अंकल, अंकल लो ना.
पैसे नाही सुट्टे, सुट्ट पैसे नाही. आधार.
फॅन हो भाई मी तुझा. ए फॅन हो मी तुझा, बेकार मोठा मोठा फॅन हो.
क्षत्रिय कुलाधिपं सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की
जय, जय. तर चला पब्लिक, आता चाललो घरी. जाम भारी वाजवला पण आवडला मला, क्वालिटी आहे भाई. तर नक्कीच कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. काय लुक आउट दिसतो बघा ना. दा एक नंबर वाजवला का?
केक कापून जाऊ डायरेक्ट.
जाम भारी.
Thank you thank you. मजा आली का नाही? एक श्वास झालाच पाहिजे.
आवाला ते भाई चप्पल उपास झाले काय?
उपास नाही, शिवजयंती आहे, महाराजांच्या चौकात आहे आता आपण.
आणि हे बघा, एक लक्षात ठेवा, ज्यांच्या मुलं आपण इथं आहो ना त्यांच्यासाठी एक तरी दिवस काढायला पाहिजे. तर उद्या आमची महाराजांची मोठी मिरवणूक आहे, सगळ्या आवर्जून या. मला माहिती आहे ब्लॉग जरा लेट येईल हो, पण तरी पण सांगून ठेवतो तुम्हाला. तारीख काय 17 मार्च ना? 17 मार्च भिवंडीचा जल्लोष असतो त्या दिवशी.
हो 17.
चला ओके.
तर नक्कीच या सगळी जण, भले लेट येईल ब्लॉग पण या लवकर. तर चला काय इथेच एंड करतो ब्लॉग.